नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. तर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे, कारण लाडकी बहीण योजनेमधील या महिलांचे पैसे जे आहेत ते आता बंद होणार आहेत. कारण अर्जाची छाननी करण्यासाठी शासनाकडून काही मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत. या मार्गदर्शक सूचनानुसार आता अर्जाची छाननी जी आहे ती केली जाणार आहे आणि या सूचनेनुसार ज्या महिला अपात्र होतील त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते बंद केले जाणार आहेत. तर नेमक्या सूचना काय आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरिता मार्गदर्शक सूचना दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या माननीय सचिव महोदय, महिला व बालविकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीत सूचनेनुसार या मार्गदर्शक सूचना ज्या आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. तर सूचनांमध्ये नंबर एक आहे, नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्याचे वय दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसेल तर त्या लाभार्थ्यास अपात्र करावे. नंबर दोन, वेब पोर्टलवर लाभार्थ्याचे वय दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसल्यास लाभार्थ्यास अपात्र करावे. नंबर तीन, लाभार्थ्याचे वय दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी पासष्ट पेक्षा जास्त असेल तर त्यांना अपात्र करावे. नंबर चार, लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करते वेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री करावी. वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नये. तसेच आधार कार्ड व इतर कागदपत्रांवर जन्मतारखेत बदल आढळल्यास लाभार्थ्यास अपात्र करावे. तर तुम्ही जे आधार कार्ड अपलोड केलेलं आहे आणि जन्मासंदर्भात इतर जे काही डॉक्युमेंट्स अपलोड केलेलं आहे, कागदपत्र अपलोड केलेलं आहे, यामध्ये जर तफावत आढळली तरी देखील तुम्ही योजनेतून अपात्र होणार आहात. नंबर पाच आहे, कुटुंबात एक रेशन कार्ड म्हणजेच एक कुटुंब. आता कुटुंबाची व्याख्या या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर कुटुंबात दोन पेक्षा जास्त लाभार्थ्याच्या तपासणीमध्ये लाभार्थ्याचे रेशन कार्ड तपासावे व त्यातील किती महिला या योजनेचा लाभ घेत आहेत ते तपासावे. शासन निर्णयान्वये एक कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे असे नमूद आहे. माननीय सचिव यांचे ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एक कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरवावे. तर या सूचनेच्या स्पष्टीकरणासंदर्भात मित्र हो शासनाकडून काही उदाहरणं देखील देण्यात आलेले आहेत, ते देखील आपण खाली पाहणार आहोत. त्यानंतर सूचनेमध्ये म्हटलेलं आहे, लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला असल्यास जुने रेशन कार्ड प्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडावी. नंबर सहा, कुटुंबात दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे. आता या ठिकाणी उदाहरणादाखल देखील माहिती देण्यात आलेली आहे पहा. तर उदाहरणामध्ये नंबर एक सांगितलेला आहे, कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा दोन पेक्षा जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही पात्र ठरेल व इतर महिला ज्या आहेत ते अपात्र होणार आहेत, अपात्र होतील. नंबर दोन, कुटुंबातील दोन बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एक बहीण ही अपात्र आहे. त्यानंतर सात नंबरची सूचना आहे, लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरील प्रमाणे निकष लागू राहतील. नंबर आठ ची सूचना आहे, लाभार्थी जर स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावरील एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या मार्फत लाभार्थ्याची तपासणी करून घ्यावी. स्थलांतरित ठिकाणी जर लाभार्थीबद्दल कोणतीही माहिती एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांना अवगत झाली नसली तर लाभार्थ्यास अपात्र करावे. तर अशा प्रकारे मित्र हो, अर्जाची छाननी जी आहे ती केली जाणार आहे आणि या मार्गदर्शक सूचनानुसार ज्या महिला पात्र नसतील त्यांना अपात्र या योजनेतून केलं जाणार आहे, त्यांचे पैसे जे आहेत ते बंद केले जाणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.